जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजार आवार जुन्नर, जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 11,224 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर मोठ्या साईजचे गोळे कांदे 461 ते 475 रुपये या 48 पिशवी विकल्या गेल्या. तर सरासरी गोळे 440 ते 460 रुपये या 2300 पिशवी विकली गेली. सरासरी कांदे 410 ते 450 रुपयापर्यंत बाजारभाव होता. तर गोलटा गोलटी कांदे 200 ते 400 रुपये, बदले कांदे 150 ते 350 रुपयापर्यंत विक्री झाली. बटाटा आवक पिशवी 187, बाजारभाव 220 ते 280 असा बटाट्याला बाजारभाव जुन्नरमध्ये होता. जुन्नरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.